नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, मी माधवी वाडकर नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ या विशेष सिरीज मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, नवरात्र आलेली आहे आणि ह्या नवरात्र स्पेशलच प्रथा आणि नवराष्ट्र तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत काही नवरात्र स्पेशल उपवासाचे स्पेशल असे रेसिपीचे सेगमेंट. या भागांमध्ये आपण झटपट अशा उपवासाचे पदार्थांची रेसिपी शिकणार आहोत आणि घरच्यांशी आणि घरच्या शेफ सोबत गप्पा सुद्धा मारणार आहोत. तर चला जाऊया आपल्या आजच्या भागाच्या कुटुंबाला, म्हणजेच वरळी बिडली चाळ येथे राहणाऱ्या शिंदे कुटुंबाला भेटूया आणि त्यांच्याकडूनच झटपट असा उपवासाचा पदार्थ शिकूया. नमस्कार, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, मला तुमचं पूर्ण नाव आणि तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगाल, तुम्ही काय करता?
हं.
नमस्कार ताई, मला तुमचं पूर्ण नाव आणि तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
नमस्कार. बरं. माझं नाव वंदना दिलीप शिंदे. मी घरातूनच छोटे-छोटे उद्योग करून म्हणजे गृहोद्योग करते.
काय करता गृहउद्योग?
पदार्थ बनवते. म्हणजे लाडू म्हणा, पुरणपोळ्या, मोदक वगैरे असे सगळे पदार्थ बनवून सेल करते.
पदार्थ बनवता. ओके. अच्छा. ओके, म्हणजे तुम्ही घरातूनच एक गृहउद्योग करता की पदार्थ वगैरे बनवता, ऑर्डर्स त्याच्या घेता आणि किती वर्ष झाले हे तुम्ही काम करत?
हं. घरातूनच करते, घरातूनच. हां. हां, ऑर्डर्स घेते. मला आता 18-19 वर्ष झाली. मी हा काम करते म्हणजे घरात.
18-19 वर्ष.
हां, 19 वर्ष.
कसा अनुभव आहे? म्हणजे कधी कधी खूप अशी जास्त ऑर्डर?
खूप कधी-कधी खूप वाईट अनुभव पण आला आणि कधी-कधी खूप चांगला पण अनुभव आला.
अरे वा, पहिले चांगला घेऊया.
हां. आधी चांगला अनुभव म्हणजे कसं, आम्हाला इथे शिवसेनेचे म्हणजे कोर्स लागलेले, तेव्हा आम्ही स्वतःहून जाऊन त्याच्यामध्ये कोर्स मग 1 महिन्याचा आम्ही कोर्स केला. तिकडून आम्हाला पैसे आणि म्हणजे कोर्स शिकवला फ्रीमध्ये आणि पैसे पण दिले होते ₹1000. त्यामध्ये आम्ही त्या कढया, झारे वगैरे घेतले आणि फरसाण वेफर्सचा तो कोर्स होता मग गव्हर्नमेंटचा. मग तो शिकून मी कोर्स केला आम्ही आणि त्यानंतर मग मी ते थोडे-थोडे पदार्थ घरी करून-करून सेल करत म्हणजे देत गेली ना.
ओके, म्हणजे तुम्ही गव्हर्नमेंटचा कोर्स शिकलात.
तर आधी मी रिलेटिव्हमध्ये दिले, तर त्यांना आवडले. मग त्यांनी त्यांच्या शेजाऱ्यांना असं कुणाकुणाला देऊन ते हां, अशी झाली ती.
शेजाऱ्यांना म्हणजे माउथ पब्लिसिटी करत करत ते नेटवर्किंग तुमचं वाढलं.
आवडीन-आवडीने मग तुम्हाला दिले तर तुम्ही आवडून तुमच्या बाजूवाल्यांना सांगितले, मग त्यांनी असं करून-करून मी घेतलं.
बरोबर. आणि अशा ऑर्डर्स यायला लागल्या.
ऑर्डर्स यायला लागल्या आणि मग मी नंतर आम्ही इकडे जांभोरी मैदानात वगैरे स्टॉल लावायचो आणि आमचा स्वतःचा बचत गट पण आहे. त्याच्यातून मग स्टॉल असले तर आम्ही लावतोच.
बरोबर.
पण इतर वेळेला पण माझं कसं, मला घरातूनच ऑर्डर असते. अगदी दिवाळीत तर आम्हाला अगदी 10-12 दिवस वेळ नसतो.
म्हणजे चांगले क्षण म्हणजे तुमचं एक सुरुवात केलेलं छोटंसं आपण बोलतो कळी आपण करतो झाड द्यायचे.
भरपूर हां. छोटंसं हां. मी आधी 1 किलो, अर्धा किलोच्या हिशोबात द्यायची. आता मी 5-5 किलो, 10-10 किलो पण माझं जातं.
वा, म्हणजे जी सुरुवात अर्धा किलोने पाव किलोने होत होती ती आता 10-10 किलोवरती आली.
हां, होते. एक वेळ आणि वाईट क्षण असा आहे, की एकदा आम्हाला स्टॉल लावलेले ते उठवले. मग स्टॉलचं जे पदार्थ आम्ही 9 दिवसाचं केलं, नवरात्रामध्ये आमचे स्टॉल लागायचे.
अच्छा.
तर तिथे लावू नको म्हणाले आणि त्यांचा जागेचा इश्यू होता ना, लावायचंच नाही. पैसे काय घ्या तरी नाही म्हणाले, नाही लावायचं, नाही लावायचा. सगळं सामान फेकून देणार. मग अक्षरशः ते सामान आम्ही घेऊन कॅरी बॅगमध्ये घेऊन आम्ही प्रत्येक बँकांमध्ये फिरलो. म्हणजे माझ्याबरोबर एक शेजारी होती माझी मैत्रीण, आम्ही दोघी करायचो. तर दोघींनी पण ते घेऊन फिरलो. ₹50 ची वस्तू ₹40-40 ला पण दिली, पण सेल करूनच घरी आलो. म्हणजे असं उन्हातान्हात खूप आम्ही त्रास काढून तो सेल केला.
पण ह्यालाच म्हणतात ना त्रास काढला.
आता मिस्टरांना सगळ्यांना घरात प्रॉब्लेम झाला, की एवढं केलंय आणि फुकट जाणार, फुकट जाणार.
बरोबर.
पण मी हां, 9 दिवसाचा अंदाज, कारण तिथे जर आम्ही स्टॉलला बसणार तर घरी येऊन करणार कधी ना?
कारण तुम्ही 9 दिवसाच्या अंदाजाने तेवढं सगळं. बरोबर.
म्हणून आम्ही ते 9 दिवसाचं पुरेल एवढंच केलेलं. मग ते सेल काही झालं नाही. तिसऱ्या दिवशीच आम्हाला बंद करायला लावलं ना ते स्टॉल. मग तो एक आमचा अनुभव खूप मोठा आहे म्हणजे.
वाईट होता, पण त्यातून माझ्यामध्ये म्हणेन की शिकण्यासारखंही आहे की तुम्ही शक्ती, तुम्ही जी म्हणतो आपण स्त्रीमध्ये शक्ती असते, ती तुम्हाला मला दिसली की तुम्ही हरला नाही.
वाईट हां. पण आम्हाला हां. ती हे केली आम्ही हां. अगदी सकाळी सगळं आवरायची. माझा मुलगा छोटा होता, म्हणजे 5 वर्षाचा. त्याला शाळेत सोडलं 12 वाजता का आम्ही दोघी पण त्या बॅगात भरायचो सगळं सामान आणि सगळ्या बँकांमध्ये, शाळांमध्ये फिरायचो.
बरोबर.
जिथे म्हणजे जाईल तिथे विकायचो.
बरोबर. मी ह्यावरूनच तुम्हाला एक प्रश्न विचारेन, की जसं तुमचा हा अनुभव होता, खूप वेळेला असं सुद्धा होतं, की आपल्याला जेव्हा आपण समाजामध्ये वावरत असतो, तेव्हा स्त्रीला प्रश्न विचारले जातात किंवा तिला डिमोटिव्हेट केलं जातं.
करतात.
तर काय सांगाल त्यावेळेला स्त्रीने न हारता पूर्णपणे जिद्दीने कसं उभं राहावं?
न घाबरताच करायला पाहिजे. आता मला पण माझ्या घरातून अजिबात प्रोत्साहन नव्हतं. माझे मिस्टर सारखे म्हणायचे, "कशाला करतेस, कशाला करतेस? काय गरज नाही, काय गरज नाही." पण माझ्या सासूबाईंनी मला थोडी मदत केली म्हणजे घरामध्ये. म्हणून मी आजपर्यंत केलं सगळं. आता त्यांना जमत नाही, पण तरीही त्यातनंच त्या उठून थोडंफार करायला मला मदत करतात.
वाह! खरंच कौतुक आहे सासूबाईंचं, कारण एक स्त्रीने एका स्त्रीला मदत केली आहे आणि त्यातून पुढे उभं राहिले.
हां, खरंच, खरंच सासूबाईंच हां, मदत केली. आणि आता हे 5 वर्षामध्ये माझे मिस्टर, माझा मुलगा सर्वजण मदत करतात. कारण पैसे यायला लागले आणि त्यांना कळायला लागलं ना, की बाबा हिचे पदार्थ चांगले आहेत आणि लोकं घेत आहेत, मागण्या आहेत. मग माझे मिस्टर, माझी मुलगी, छोटी मुलगी, कुटुंब माझ्या मदतीला आता असतं.
म्हणजे आता पूर्ण कुटुंब सुद्धा तुम्हाला करताय.
सगळी आता ऑर्डर, आता मी फूड म्हणजे जेवणाची पण ऑर्डर घेते. 50-100 माणसांचं जेवण, तर माझे मिस्टर अगदी मला चिरण्यापासून सगळ्याची मदत करतात. मग आणि दिवाळीच्या वेळेला माझा मुलगा लाडू बनवायला पण, वळायला पण तयार असतो. सगळं करायला तयार असतो.
म्हणजे सगळं कुटुंब आता सोबत असतं आणि तू चाल पुढं म्हणत तुमचा हा पुढचा जो प्रवास आहे तो चालू असतो.
हां आणि करतात हां. आणि ऑर्डर पोहोचवण्यापर्यंत माझा मुलगा सगळं करतो.
सगळं काही करतात.
हं.
खूप छान कौतुक.
खूप हेल्प करतात आता.
कोण-कोण असतं कुटुंबामध्ये?
पूर्वी आता माझ्या कुटुंबामध्ये माझ्या सासूबाई, माझा एक असा हँडिकॅप दीर आहे छोटा आणि माझे मिस्टर, मुलगा, मुलगी आणि मी.
हं. ताई, मला तुमच्यासोबत आज जे कुटुंब आहे, मला त्यांची ओळख करून द्या.
ह्या माझ्या सासूबाई अनुसया शिंदे.
नमस्कार आजी. नमस्कार.
ह्या माझ्या नणंदबाई आणि ही रिया महाडिक आणि ही तिची कन्या, छोटी कन्या दृष्टी आणि ही माझी भाची बागेश्री मेंगे.
ओके, नमस्कार. छोटी. काय नाव हिचं? दृष्टी. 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 हाय भाग्यश्री.
तर पहिले मी नणंद तुझ्याकडे येते. काय सांगशील तुमच्या दोघींचं नातं कसं आहे, बहिणीचं आणि नणंदेचं?
हं.
असं नणंद भाऊजाई असं आम्ही राहतच नाही केव्हा. मला काही गोष्टीची टंचाई वाटली तर मी माझ्या भाऊजाईकडे शेअर करते.
वा वा, म्हणजे तुला काही सल्ला किंवा काही मदत हवी असेल तर लगेच वहिनीला कॉल जातो.
आणि हां, वहिनीला कॉल करते. वहिनी मला जसं हवंय तसं मला सांगते.
सांगते. येस,
हां, आणि कधी आम्ही मैत्रिणीसारखीच राहतो, असं म्हणायला नको नणंद भाऊजाईचं नातं आहे म्हणून. आम्ही एकमेकीला सगळ्या गोष्टी शेअर करतो.
तसं छान आहे. शेअर करता. कुठला पदार्थ आवडतो त्यांनी बनवलेला एखादा पदार्थ? दृष्टी.
त्या छान म्हणजे एकदम डोसा म्हणा, इडली म्हणा, मेंदूवडा हे पदार्थ त्या छान बनवतात.
वा, छान बनवतात.
मलाही कधी बनवायचं असेल तर मी माझ्या भाऊजाईचा सल्ला घेते.
भाग्यश्री, मी तुला विचारेन काय सांगशील, तुझी मामी लागते बरोबर, तर तुझं आणि मामीचं नातं कसं आहे?
अगदी लहानपणापासून म्हणजे प्रत्येक ह्याच्यात त्यांनी मदत केलेलीच आहे.
तुझा आवडता पदार्थ कुठला?
पुरणपोळी.
पुरणपोळी. वा, म्हणजे मामीच्या हातची पुरणपोळी तुला खूप आवडते. तर छान वाटलं तुमच्या सगळ्यांशी भेटून आणि बोलून. तुम्ही इथेच थांबायचं कारण मी आता मामीला घेऊन आणि वहिनीला घेऊन जाणार आहे आतमध्ये आणि आज त्या आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना काय पदार्थ दाखवणार आहेत ते आम्ही बघूया आणि त्यानंतर आपण टेस्टिंगसाठी भेटूया. एक कुटुंबासोबत छान गप्पा मारून झालेल्या आहेत. तर चला वळूया, आज तुम्ही आम्हाला इन्स्टंट असं उपवासाचा कुठला पदार्थ शिकवणार आहात?
आज मी तुम्हाला उपवासाची इडली शिकवणार आहे.
वा, काय काय साहित्य?
प्रथाची उपवास इडली पीठ आहे हे.
ओके, म्हणजे तुम्ही एक वाटी.
हां, 1 वाटी पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी पाणी घेतलंय.
ओके, वा, म्हणजे फक्त कमीत कमी दोनच साहित्य.
एक
आपल्याला एक इन्स्टंट पीठ हवंय जे एक वाटी तुम्ही घेतलंय आणि पाणी, आणि जितकं वाटी आपण पीठ घेऊ तेवढंच वाटी आपल्याला प्रमाण पाण्याचं ठेवायचंय.
पाणी. पाणी लागतं. हं.
म्हणजे हे 9 दिवस उपवासाचं टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण सगळे इन्स्टंट झटपट पदार्थ तयार आहेत.
झटपट 10 मिनिटात होणारी इडली. हो.
चला सुरुवात करूया आपल्या आजच्या पदार्थाला. आता आपल्याला काय करायचं आहे आधी?
आधी बाउलमध्ये हे पीठ घ्यायचंय.
ओके, हे एक वाटी आपण इन्स्टंट प्रथाचं इडलीचं पीठ घेतोय आपण.
1 वाटी हे इन्स्टंट प्रथाचं घेतलेलं आहे. आता 1 वाटी पाणी घेतलंय.
त्याच्यात पाणी. ओके, थोडं थोडं मी टाकू,
ते थोडं-थोडं
म्हणजे आपल्याला थोडं थोडं अंदाज करा तयार करायचं.
घालून असे स्मूथ असा बॅटर तयार करायचं आहे.
बघा,
बस बस आधी. पीठ का वाढवा.
म्हणजे आपल्याला अंदाज घेत घेत इडलीसाठी आपल्याला जसं लागतं तसं.
हं. एकदम पण असं पीठ टाका, पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग पातळ होईल ना.
बरोबर,
म्हणून.
नाही मग आपल्याला इडलीचे डोसे बनवावे लागतील.
हं. कारण इडलीचं बॅटर थोडंसं घट्ट असतं ना.
बरोबर. आणि ह्या एका पॅकेटमध्ये तरी अंदाजे किती इडल्या बनतात ॲट अ टाइम?
आता 12 इडल्या होतात.
हो.
छान झटपट अशी उपवासाची इडली तयार झालेली आहे.
आहे.
मी पण टेस्ट करणार आहे, तुम्ही सुद्धा टेस्ट करायचं आणि सांगायचं कसं झालंय. आजी घ्या तुम्ही. ताई, खरंच खूप छान वाटलं तुम्हाला भेटून आणि तुमचा हा प्रवास आणि तुमची जिद्द बघून सुद्धा. म्हणून तुमचं हे असंच काम पुढे चालू राहू द्या आणि खूप खूप धन्यवाद, कारण आज तुम्ही कमी वेळामध्ये आम्हाला उपवासाची अशी झटपट रेसिपी शिकवली त्यासाठी.
दाखव.
आणि प्रथाकडून तुम्हाला ही एक छोटीशी आठवण.
Thank you.
तर मंडळी, आजचा भाग आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच gharchachef या सिरीजमध्ये जर का तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर कमेंट्समध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. माइट बी पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असू शकतं. तर असेच नवनवीन भाग आणि नवनवीन सिरीज, नवनवीन भाग आणि नवनवीन रेसिपीज आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि खात रहा. धन्यवाद.